मुंबईमध्ये अलीकडे अपघाताचं प्रमाण वाढलंय. अनेक वाहने भरधाव वेगात असल्यामुळं अपघात होत असल्याचं समोर आलंय. दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण वाढत आहे. अपघातांवर नियंत्रण मिळविण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहेत. त्यासाठी वाहतूक पोलिसांकडून वेगवेगळे उपक्रमही राबविले जात आहेत. अशीच एक अपघाताची घटना आता समोर आली आहे. पाम बीच मार्गावर जॉगिंगसाठी निघालेल्या सायकलस्वाराला टॅक्सी चालकाने धडक दिली. या घटनेत सायकलस्वाराचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. पाम बीच मार्गावर अक्षर सिग्नलजवळ हा अपघात झाला आहे. यामध्ये सायकलस्वाराने आपला जीव गमावला आहे. सायकलस्वाराचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अवतार सैनी असं पाम बीच मार्गावर मृत्यू झालेल्या सायकलस्वाराचं नाव आहे. ते इंटेल इंडियाचे माजी प्रमुख होते. अवतार सैनी मृत अवतार सैनी यांची इंटेल कंपनीत पेंटियम या संगणक प्रोसेसरच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका असल्याची माहिती मिळते. अवतार सैनी मित्रांसोबत पहाटे चेंबूरवरून खारघरच्या दिशेने जाण्यासाठी निघाले होते. ते सायकलवरून प्रवास करत होते. तेवढ्यात एका भरधाव टॅक्सीने त्यांच्या सायकलीला धडक दिली, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी टॅक्सी चालकावर एन आर आय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच आरोपी टॅक्सी चालकास अटक करण्यात आली आहे. परंतु या घटनेत अवतार सैनी यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते.